देव आड आला तो मी भोगिला उगला, अवघा निवारिला शीण शुभ अशुभाचा. जीवशिवाचे भातुके केले क्रीडाया कौतुके, कैचे तेथे लोके हा आभास अनित्य. विष्णुमय खरे जग तेथे लागतसे लागे, वाटिले विभाग वर्णधर्म हा खेळ. अवघी एकाचीच विन येथे कैचे भिन्न भिन्न, वेदपुरुष नारायण तेने केला निवाडा. प्रसादाचा रस तुका लाधला सौरास, पायापाशी वास निकट नव्हे निराळा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु tukaram maharaj स्वतःच्या स्थितीबद्दल वर्णन करताना अभंगात म्हणतात की देवच आड होऊन सर्व भोग भोगत आहे, तोच करता करवित आहे आणि शुभ व अशुभाचा जो विचार आहे त्याचे निवारण झालेले आहे. त्याचा विचार देखील मी सोडून दिलेला आहे. जीव व शिव यांचे भातुकलीप्रमाणे क्रीडा करण्याकरिताच देवाने लीलेने त्याची निर्मिती केलेली आहे. मग येथे हा सर्व आभास अनित्य आहे. स्वर्ग, मृत्यू, पाताळ हे भेद आहेत तरी कुठे? खरे तर हे सर्व जग विष्णुमय आहे आणि वर्ण आणि धर्म ही वाटणी जी दिसते हा खेळ त्या देवाचाच आहे. अहो, हे सर्व एका देवापासून निर्माण झाले आहे, मग तेथे भिन्नतेचा प्रश्न कुठे? हा निर्णय वेदपुरुष नारायण यानेच केलेला आहे. tukaram maharaj म्हणतात, प्रसादरूपी आनंद मला लाभला असून मी या हरीच्या पायाशी निरंतर राहून तेथून निराळा होणार नाही. रामकृष्ण हरी.